एक, जोपर्यंत खरं बोलणारा माणूस जिवंत आहे तोपर्यंत पृथ्वीला काहीच होऊ शकत नाही. दोन, जोपर्यंत वेद जिवंत आहे तोपर्यंत पृथ्वीला काही होऊ शकत नाही. वेदपाठी ब्राह्मण जिवंत आहे तोपर्यंत पृथ्वीला काही होऊ शकत नाही. जोपर्यंत एखादी पतिव्रता माता माऊली जिवंत आहे तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. जोपर्यंत अन्नदान चालू आहे तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. अतिशय महत्वाचं तत्व मला या चालू विषयावर सांगायचंय. जोपर्यंत या पृथ्वी तलावर एखादी देशी गाय जिवंत आहे तोपर्यंत पृथ्वीच्या केसालाही धक्का लागू शकत नाही. गोभिर्विप्रेश वेदेश सतीभि सत्यवादिभिः. अशी सात तत्व, त्या सात तत्वापैकी गाय वाचवा देश वाचवा ज्यांचं हे ब्रीद आहे, असं हे यांचं हे ब्रीद या ठिकाणी, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. आपण सर्वजण आहात. अभंग थोडा नाव काय पण काळजी करणार नका, मी जुना आहे. अतिशय सोप्या पद्धतीने जसं जमेल जसं पटेल त्या पद्धतीने आपल्या समोर विषय मांडण्याचा प्रयत्न करेल. अभंगाच्या आणि कीर्तनाच्या प्रारंभी सांगून जातो, आपल्या वारकरी संप्रदायामध्ये तीन प्रकारचे अभंग आहेत. एक सरळ सरळ म्हणल्या जातो, त्याला आपल्या गावरान भाषेत म्हणजे एक ठोकी. त्याला काय म्हणते? एक ठोकी. दोन, जो अर्ध्या तुकड्याचा असतो त्याला म्हणते दीडका. सुंदर ते ध्यान उभे विठीवरी, हा अभंग एक ठोके. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, हा अभंग दीडका अभंग आहे. आणि चौथा एक प्रकार आहे, त्या अभंगाच्या प्रकारामध्ये चार चार तुकडे असतात, त्याला चौकडा म्हणतात. आम्ही वैकुंठवासी आलो याचे, हा जो अभंग आहे ना, हा अभंग चौकडा अभंग आहे. म्हणजे एक प्रकार आहे दीडका, दुसरा तुम्ही ऐकू नका, तुम्हाला काहीच कळणार नाही खाली बसलेले, हे उभं राहण्यासाठी. हे दीडका आणि एक ठोकीन चौकडा तुम्हाला काहीच कळायचं नाही. एक प्रकार आहे दीडका, दुसरा प्रकार आहे चौकडा आणि तिसरा प्रकार आहे एक ठोकी अभंग. पण आजचा तुकोबारायांचा अतिशय गमतीशीर अभंग आहे. ना एक ठोकी नाही, ना दीडका नाही, ना चौकडा नाही. मग अभंगाचं पहिलं चरण आहे दीडका आणि दुसरं चरण आहे चौकडा आणि पुन्हा तिसऱ्या चरणापासून मग काय केलंय, दीडका अभंग आहे. हे असं का बरं तुकोबाराने केलं असेल? याला आंतरपीक म्हणते. तुम्ही नाही का उसात कांदे लावता, जसं शेतकरी उसात कांदे लावतो ना आंतरपीक घेतो, तसं तुकोबाराने सुद्धा आजच्या अभंगात दीडका आणि चौकडा घातला. विडाला दास झालो हरिदासांचा, बुद्धी काया मुने वाशा, ते ते प्रेमाचा सुकाळ टाळ मृदुंग कल्लोळ नाश दुष्ट बुद्धी सकळ समाधी हरी कीर्तनी.
अतिशय गोड वातावरणामध्ये चालू असलेला हा कार्यक्रम. अतिशय पाऊस आहे, बिकट परिस्थिती आहे, तरी सुद्धा आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. मंडपही आहे, मंडपाच्या आतमध्ये तळवटही अंतरलेला आहे. असं वाटतं या तळवटाच्या खाली कीर्तन करताना असं वाटतंय आपण वडशिवण्यात कीर्तन करत नाही, मग ज्ञानोबाराच्या पालखी सोहळ्यात तंबूत कीर्तन करतोय. ज्ञानोबाराच्या सोहळ्यात, तुकोबाराच्या सोहळ्यात, सोपान काकाच्या सोहळ्यात अशीच कीर्तन असतात महाराज. म्हणून अभंग घेतलाय, टाळ मृदुंग कल्लोळ असा असा मुद्दामचा अभंग घेतलाय. सातवं पुण्यस्मरण आहे. या सातव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने दास झालो हरिदासांचा अभंगाची प्रस्तावना आपल्या पदरात टाकतो. मानवी जीवन जगत असताना या विश्वाच्या पाठीवर प्रत्येक जीवाला एका रोगाची लागण झाली. प्रत्येकाला एक रोग झालाय, प्रत्येकाला एका रोगाने पछाडलंय बुवा. प्रत्येकाला काय वाटतंय, मी मालक असावं. हा रोग मात्र प्रत्येकाला झालाय. या रोगाच्या तडाख्यातून आजपर्यंत एकही माणूस सुटला नाही. प्रत्येकाला वाटतंय मीच मालक असावं, प्रत्येकाला वाटतं मी प्रभू असावं, प्रत्येकाला वाटतं मी स्वामी असावं, असं प्रत्येकाला वाटतंय. जगाने माझंच ऐकावं, सगळ्या गावाने मलाच कारभारी पद द्यावं, सगळ्या गावाने माझंच ऐकावं, असं प्रत्येकाला वाटतंय. दास्यत्व कोणालाच आवडत नाही या जगामध्ये. सगळ्यांना हो वाटतंय मालक. या मालकपणाच्या रोगाची लागण मानवी जीवनामध्ये पशु पक्ष्यांना झाली. या मालकपणाची रोगाची लागण या जगामध्ये जीवा मानवांना झाली. आणि या मालकपणाच्या रोगाची लागण या जगामध्ये देवादिकांना झाली. विडाला देवालाही वाटतंय मीच मालक असावं, माणसालाही वाटतंय मीच मालक असावं, आणि प्राण्यांनाही वाटतंय मीच मालक असावं. दास्यत्व कोणालाच करू वाटत नाही. प्रभुत्वम इच्छन्ति जनाः दास्यत्वम नेच्छन्ति. कोणा कोणाला? जीवाः मानवाः. जीवाला, मानवाला, देवाला सगळ्यांना वाटतंय की मी मालक असावं, दास नसावं. या जगामध्ये प्रत्येकाला याच रोगाची लागण झाली बुवा. मला वाटतंय मी मालक असावं, तुम्हाला वाटतंय तुम्हीच मालक असावं, सगळ्यांनाच वाटतंय मी मालक असावं, मी राणी तू राणी, कोण आणील पाणी. सगळ्यांनाच वाटतंय मीच राणी असावं, सगळ्यांनाच वाटतंय मीच राजा असावा, सगळ्यांनाच वाटतंय मी मालक असावं, मी प्रभू असावं, मी स्वामी असावं. म्हणून माणसं या जगातली सगळीच माणसं स्वतःला मालक समजतात, सगळीच माणसं प्रभू समजतात. पण अतिशय गोड मुद्दा सांगून जाईल, माणसं समजतात मालक, पण आयुष्यभर करतात चाकरी. आयुष्यभर स्वतःला मालक समजतात, पण मालक समजून सुद्धा चाकरीच करावी लागते, कोणाचं तरी दास्यत्वच करावं लागतं. ऐका, लय गोड विषय आपल्या समोर मांडेल.
पशु पक्ष्यांना वाटतं मी मालक आहे, पण पशु पक्षी मालक नाही, आयुष्यभर कोणाची तरी चाकरीच करतात, आयुष्यभर कोणाचं तरी दास्यत्वच करतात. देवाला वाटतं मी मालक आहे, पण देव सुद्धा कोणाची तरी चाकरीच करतो. आणि जीवाला वाटतं मीच मालक आहे, पण माणूस सुद्धा कोणाची तरी आयुष्यभर चाकरी करतो. पशु पक्ष्यांचा विषय अगोदर बघू. तुकोबाराच्या गाथेत हे प्रमाण आलंय. पशु पक्ष्यांना वाटतं आम्ही मालक आहे, पण आयुष्यभर चाकरी करावी लागते. कोणता पक्षी? कोणता पक्षी? आता मी तुम्हाला मोराचं उदाहरण सांगत नाही, राजहंसाचं उदाहरण सांगत नाही, का हे तुम्ही कधी बघितलेच नाही. मग बघितलेला पक्षी कोणता? सगळ्यांच्या पाठांतरातला रोजचा कोंबड्या. असं कोंबड्या कोणाला माहिती नाही, हे तुकोबारांच्या गाथ्यात प्रमाण आलं. कोंबड्या हा पक्षी आयुष्यभर स्वतःला मालक समजतो. काय करतो? पहाटे 4 वाजता खुरवडा उघडला की त्याच्यामध्ये एक पुढं तोऱ्यात चालणारा आणि तुरा काढून चालणारा असतो, त्याचं नाव कोंबडा. त्याचं नाव काय? कोंबडा. कोंबडा पुढं चालतो आणि त्याला वाटतं की मागच्या सगळ्या टोळीचा मुकदम मीच आहे. माग 5-50 कोंबड्याचं टोळकच घेऊन फिरते. या गल्लीत जाईल, त्या गल्लीत जाईल, या गावात जाईल, त्या गावात. कोण? कोंबडा. जसं काय व्हिक्टोरिया राणी अशी चालते टॉप टॉप, तसा कोंबडा तोऱ्यात चालतो, तोऱ्यात. आणि कोंबड्याला वाटतं की माग ज्या कोंबड्या चालतात ना त्या माझ्या, मी यांचा मालक आहे. आणि मग तो कोंबडा तुरा काढून चालता चालता एखाद्या उकंडऱ्यावर जातो. आणि उकंडऱ्यावर कोंबड्याला कशाचा नाद असतो? म्हणा की उकंडरे. कोणाचे उकंडरे? दुसऱ्याचे. असे गावगाव बरेच कोण आहेत? खुरवड्यातले, खुरवड्यातले, खुरवड्यातले कोंबडे असं म्हणायचं मला. ऐका, तो कोंबडा उकंडरा उकराय चालू करतो, त्याला वाटतं की आता मात्र उकंडरा उकरून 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 आपल्या जेवणाची व्यवस्था झाली असेल, आपल्या नाश्त्याची व्यवस्था झाली असेल. माग बघतो अन्नाचा एक कणही शिल्लक नसतो. का बरं? पुढं उकरतो आणि मागचं गबाळ हाणतंय सगळं. तुका म्हणे झाली, तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, पुढेच उकरी लावणे, पुढेच उकरी लावणे.
तुका म्हणे झाली कोंबड्याची परी, तुका म्हणे झाली कोंबड्याची परी,
श्री तुकोबाराय बोलतात की कोंबडा स्वतःला मालक समजतो, पण तो आयुष्यभर त्याच्या तांड्याची चाकरी करतो, दास्यत्व करतो. तुका म्हणे झाले कोंबड्याची परी, पुढे चौकरी लाभनेने. महाराज बोलतात की जसं कोंबड्याची परी, परी म्हणजे प्रकार, जसा कोंबड्याचा प्रकार तसा जीवा मानवाचा प्रकार. जसा कोंबडा स्वतःला मालक समजतो पण आयुष्यभर त्याच्या खानदानाची चाकरी करतो, तसा मालक. तुकोबारायांच्या गाथ्यात एक प्रमाण आलं. श्री तुकोबाराय बोलतात की मुलाने काम सांगितलं की बापाला करावं लागतं. कोणाचं तरी दास्यत्व करतो, कोणाचं? तुकोबारायांच्या गाथ्यात जीवदास होतो बायकांचा, दोन जीवदास होतो निचांचा, आणि तीन जीवदास होतो संसाराचा. विठाला. जीवाला दास्यत्व करावं लागतं बायकांचं, जसं त्या सांगतील तसंच वागावं लागतं. हे दास्यत्व बायकांचं करावंच लागतं. हा, एक जणाने साडी चोराय गेला, एक जण दुकानात साडी चोरली आणि दुसऱ्या दिवशी सीसीटीव्ही फुटेज उघडल्यावर पोलिसांनी त्याला पकडलं ज्याने साडी चोरली. आणि त्याला विचारलं, भल्या माणसा साडी चोरली तर चोरली, पण एकाच दुकानात तू 3 वेळा हेलपाटे का घातली? 3 वेळा हेलपाटे घातले, दुकान बंद असताना 3 वेळा तू हेलपाटे का घातले? काय एकदा चोरी केली भागत होता ना, 3 वेळा का आला? तो म्हणला, साहेब त्याचं कारण आहे, अहो साडी चोरली पण बायकोला कलरच पसंत पडला नाही म्हणून माघारी आलाय. बघा आता, हा, इतका दास. मी पदर बोलत नाही, मी बोललो की त्याला प्रमाणात असणार. तो बराय बोलतात, बाईचा दास पुत्राशी उदास, बायलेचा दास पुत्रा शिवदास भिक भिकाऱ्यास नाही दारा. तुकोबारायांच्या गाथ्यातलं प्रमाण आहे. अजूनही गाथ्यात प्रमाण आलं. श्री तुकोबाराय बोलतात की माणसं पाहुणे रावळे आल्यावर कोणाला जास्त पाल्लाळ लावतात बरोबर? जे बायकोकडचे पाहुणे असतात त्यांना पाल्लाळ लावतात का बापाकडचे पाहुणे असतात त्यांना पाल्लाळ लावतात? असं तुकोबारायांचं प्रमाण आहे. बायलेच्या गोटा आवडीने पोशी. तुकोबाराय बोलतात बायकोकडचे पाहुणे आल्यावर इतका आवडीने त्यांच्याबरोबर गप्पा मारतो, आता काय सांगा विचारूच नका, इतक्या गप्पा मारतो, कशी माना हलवते बघा माणसं. रोजच्याच अनुभवाचं आहे त्यांच्या. बायलेचा दास, हे दास करावंच लागतं. एक जण एक वाजली महाराज, एक भाकर नाही अन्न नाही पोटात, ऊन मी म्हणते कावळे वरडायला लागले. ते घरी गेलं बिचारण असं वैतागलं, संतापलं, शिनलं भागलं, पार थकून आलं, घरी गेल्या गेल्या भांडण उपसून काढलं. एक वाजली, नाश्ता काय करता बिचारा, मी सकाळी 9 वाजल्यापासून रानात गेलोय, भाकरीचा पत्ता नाही, तुम्ही निवांत घरी बसून तुकडे मोडता. आणि मग घरच्यांनी ओळखलं की आता मात्र वातावरण बिघडलेलं, पटकन ताट करावं. मग आईने ताट केलं, आईने असं ताट केलं, असं समोर ठेवलं. समोर ठेवलं की बाळाने विचारलं, आई काय आहे? आई म्हणली, बाळ्या हे वरण आहे, वरण. हे काय आहे? वरण आहे. त्या अगोदरच डोकं गरम झालं त्याचं. ती म्हणलं, आई हे काय वरण आहे का, याला काय धोरण आहे का काय? असं कुठं वरण असतं का? खाता खाता मरण येईल, असलं कुठं वरण असतं का? आणि मग ते वैतागलं, शिणलं, आणि आईला नको त्या गोष्टीत बोलायला लागलं. मग आईने सहज सहज सांगितलं, बाळ्या हे वरण मी नाही केलं, तुझ्याच बायकोने केलंय. मग तो म्हणला, असू दे, पातळ नितळ आहे पण लय चवदार आहे. बाईलेचा दास पुत्राशी उदास, भिक भिकाऱ्यास नाही दारा. तुकोबारायांच्या वाङ्मयात प्रमाण आले महाराज. देव जीव दास कोणाचा? बायकांचा. दोन, जीव दास कोणाचा? निचांचा. निचांचा म्हणजे काय? ज्याचा अधिकार कमी त्याच दास्यत्व करावं लागतं. मोठ्या मोठ्या माणसांना, शिकलेल्या माणसांना कोणाचं दास्यत्व करावं लागतं? जे दहावी नापास आहेत त्यांचं.
कळलं का बघा? जे मोठे मोठे क्लास 1 अधिकारी झाले, MPSC UPSC च्या परीक्षा दिले, त्या लोकांना कोणाचं दास्यत्व करावं लागतं?
दहावी नापास.
तुमच्या आलंय ध्यानात, पण सांगत नाही मी आता. <laughs> निचाचे चाकर चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार. चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार. निचाचे चाकर चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार, चुकलिया खाती मार. जीवदास निचांचे चाकर चुकलिया खाती मार. सगळा नवाच मला आणलाय महाराज, मी आज गडीच मोडली. निचांचे चाकर जुनं काहीच आहे काय मिळणार नाही तुम्हाला. निचांचे चाकर चुकलिया खाती मार. आपल्या देशाचं वैशिष्ट्यच असं आहे महाराज की शहाण्या माणसाला आडमुठ लोकांचं दास्यत्व करावं लागतं. म्हणजे कसं झालंय माहितीये का, घोडं ठेवायचं बांधून आणि गाढवाकडून रेस जिंकून घ्यायची. हे असलं झालंय आपल्या देशाचं महाराज. चांगले माणसं बाजूला राहतात, नको त्यालाच किंमत येते. निचांचे चाकर, जीवदास बायकांचा, जीवदास निचांचा. आणि तिसरं प्रमाण तुमच्या सगळ्यांच्या पाठांतरातलंय, जीवदास संसाराचा, कार्यदास होशी संसाराचा कर.
कालिदास होती संसाराचा
कार्यदास होशी संसाराचा कर.
कालिदास होती संसाराचा
दुःखाचे डोंगर भोगावया, दुःखाचे डोंगर भोगावया,
दुःखाचे डोंगर भोगावया, दुःखाचे डोंगर भोगावया.
का रे दास होशी संसाराचा खर दुःखाचे डोंगर भोगावया. तीन मुद्दे मांडले. एक जीवदास बायकांचा, जीवदास नेचांचा आणि देवदास संसाराचा. जीवाचा सोडा, आता देव कोणाचा दास आहे बरं? देवही कोणाचा तरी दास्यत्व करतो. देव कोणाचा दास आहे? वैष्णवांचा दास झाला नारायण. कोणाचं दास्यत्व देव करतो? वैष्णवांचं, तुम्हा माणसं जे हरिभक्त आहेत, जे संत आहेत, त्यांचं दास्यत्व देव करतो. आता जीवाचं दास्यत्व पाहिलं, देवाचं दास्यत्व पाहिलं, संत कोणाचं दास्यत्व करतात बरं? संतही कोणाचं तरी दास्यत्व करत असतील ना. तुकोबाराय बोलतात की आम्ही कोणाचे दास आहे माहितीये का? आम्ही ज्याचे दास त्याचा पंढरी वास. आम्ही देवाचे दास आहे. तुकोबाराय देव सोडून अजून कोणाचं दास्यत्व करतात? तुकोबाराय बोलतात देव जर या जगातला सोडला तर दुसऱ्या नंबरचं दास्यत्वाने आम्ही त्यांचं चाकरी दास होतो. कोणाचं? जे हरीचे दास आहेत, जे भक्ती करतात त्यांचं दास्यत्व आम्ही करतो. कसं? तुकोबाराय बोलतात कायेने वाचेने मनाने सर्व गोष्टीने आम्ही देवाच्या भक्तांचं दास्यत्व करतो, अर्थात हरिदासांचं दास्यत्व करतो. पहिल्या
दास झालो हरिदासांचा, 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 दास झालो हरिदासांचा.
संत कोणाचे दास, दास झालो हरिदासांचा, बुद्धी काया मने.